नमस्कार. भाषण कसे करावे, मुद्द्यानुसार विश्लेषण. मागच्या भागामध्ये आपण आवड हा मुद्दा पाहिला होता आणि त्यानुसार भाषण कसे करावे याचं आपण आवड या मुद्द्याद्वारे विश्लेषण केलेलं होतं. तर आता आपण पाहूया धाडस. भाषण करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माणसामध्ये धाडस असलं पाहिजे, धैर्य असलं पाहिजे. भाषण करण्यासाठी धाडस नसल तर माणूस त्या स्टेजपर्यंतही जाऊ शकणार नाही. म्हणून धाडस हा एक महत्त्वाचा गुण आहे, तो भाषण करण्यासाठी फार उपयुक्त आहे. म्हणून भाषण करण्यासाठी धाडस पाहिजे, करेज पाहिजे. भीती न बाळगता, न घाबरता जर धाडस ठेवून भाषण केले तर तुमचं भाषण एकदम उत्तम होईल, छान होईल, उत्कृष्ट होईल. परंतु जर मनामध्ये भीती असेल, मनामध्ये संकोच असेल, मनामध्ये धास्ती असेल या घाबरटपणा असेल तर तुमचं भाषण होणारच नाही. तुमच्या तोंडून परखड शब्द फुटणारच नाही. म्हणून ही भीती नसावी तर धाडस हवे. आता हे धाडस कसं निर्माण करायचं तर यासाठी तुम्हाला बोलण्याचं काहीतरी कौशल्य असलं पाहिजे, ज्ञान असलं पाहिजे. कारण बोलता तेव्हाच येतं त्यांचा अगोदर अभ्यास पाहिजे, ज्ञान पाहिजे. कोणत्या विषयावर बोलायचं हे आधी ठरवलं पाहिजे. कोणता विषय घ्यायचा, कोणत्या विषयावर बोलायचं हे आधी लक्षात आणलं पाहिजे आणि त्या विषयावर बोललं तर तुम्हाला जास्त सोपं जाईल. परंतु ऐनवेळी अचानकपणे एखादा विषय दिला तर तेव्हाही तुम्हाला बोलता आलं पाहिजे. कोणताही विषय तुम्हाला जर मिळाला तर ऐनवेळी आयत्या वेळी त्या विषयावर बोलण्याचं धाडस तुम्हाला असलं पाहिजे. म्हणून तुमच्यामध्ये तुमचा अभ्यास पाहिजे.
वाचन सर्वात जास्त पाहिजे. मग तुम्हाला जास्तीत जास्त वाचन करावे लागेल, परीक्षण निरीक्षणसुद्धा करावे लागेल. म्हणून जास्तीत जास्त तुमचा तुम्हाला सराव करावा लागेल, बोलण्याचा प्रॅक्टिस करावी लागेल, जास्तीत जास्त सराव करावा लागेल, तेव्हा तुमची भीती निघून जाईल आणि तुमच्यात धाडस निर्माण होईल. धाडस निर्माण करण्याचा एक एकमेव मार्ग म्हणजे सराव आणि वाचन. सराव आणि वाचन होय, परीक्षण आणि निरीक्षण होय. तसेच दुसरे लोक कसे बोलतात, दुसरे लोक कसं आचरण करतात, प्रत्येक गोष्ट मुद्द्यानुसार कशी मांडतात, प्रत्येक विषयाचं विश्लेषण किंवा मुद्द्याचं विश्लेषण ते कसे करतात हे तुम्ही अनुभवायला पाहिजे आणि प्रत्यक्ष त्यांची भाषणे ऐकायला पाहिजे. किंवा भाषण जर तुम्हाला ऐकायला मिळालं नाही तर त्यांचं भाषण वाचायला पाहिजे. म्हणजे भाषणाचे जे भाषणाची पुस्तकंसुद्धा असतात तर त्यांचे लेखकाची पुन्हा याची पुस्तके तुम्ही वाचायला पाहिजे. तेव्हा तुमच्या लक्षात येईल की भाषण कसे करावे. म्हणून तुम्ही भाषण करण्यासाठी तुम्हाला भीती नष्ट करावी लागेल, तुमचा मनात असलेला गोंधळीपणा नष्ट करावे लागेल, संकोचपणा नष्ट करावा लागेल आणि त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त वाचन करावं लागेल, सराव करावा लागेल आणि या बाबतीत थोडा विचार करावा लागेल आणि मनाचा एक असा निश्चय निर्धार करावा लागेल की मी बोलणारच आणि माझी भीती जाईलच. तुम्हाला त्याच्यासाठी आत्मविश्वास पाहिजे, स्वतःवर विश्वाससुद्धा पाहिजे. स्वतःवर आत्मविश्वास असला, जिद्द असली, आवड असली तर धाडस आपोआप निर्माण होईल, तुमची भीती निघून जाईल. तुमच्यावर जर स्वतःवर आत्मविश्वास असला व तसेच तुमची बोलण्याची आवड असली, जिद्द असली आणि निश्चय असला, निर्धार असला तर तुमची भीती निघून जाईल, तुमच्यामध्ये धाडस निर्माण होईल आणि तुम्ही परखडपणे स्पष्टपणे बोलू शकता. म्हणून तुम्ही प्रथम धाडस निर्माण करा, तुमची भीती घालवा. ही भीती सहजासहजी जात नाही, त्यासाठी मेहनत करावी लागते, त्यासाठी बोलावे लागते.
बोलताना काही शब्द चुकतील, त्याची सुधारणा पुढच्या वेळेस करावी लागेल. आता बोलताना काही चुका होतात, प्रत्येकांच्या होतात, प्रत्येकांच्या चुका होतात आणि बोलण्यात चुका झाल्या तर सुधारणा होते. मग चुका व्हायला पाहिजे, कारण बो चुका झाल्या तरच आपल्याला कळतं की आपल्या इथं चुकायले. परंतु त्या चुकाचं दुरुस्तीकरण करणं आवश्यक आहे. म्हणून तुमच्या झालेल्या चुका त्याचं दुरुस्तीकरण करून नंतर तुम्ही जेव्हा बोलसाल तुमच्या तेव्हा कमी चुका होतील आणि तुम्हाला आत्मविश्वास येईल आणि तुमची भीती पार निघून जाईल आणि तुमच्यात धाडस निर्माण होईल, धैर्य निर्माण होईल आणि तुम्ही परखडपणे स्पष्टपणे बोलसाल. मग तुम्हाला लोकांची भीती वाटणार नाही. समोर हजारो लोक असो या लाखो लोक असो, तुम्ही परखडपणे स्पष्टपणे बोलसाल. त्यासाठी तुम्हाला तुमची भीती, तुमची दहशत, तुमची धास्ती, तुमचा संकोचपणा दूर पळून लावावा लागेल आणि धाडसाने, हिमतीने तुम्हाला तिथे बोलावे लागेल. जगात कोणतीच गोष्ट अशक्य नाही. एखाद आता काय काय गोष्टी खूप कठीण असतात, परंतु त्या आपल्या मेहनतीने, श्रमाने, सरावाने आणि निश्चय निर्धाराने दूर होतात आणि अशक्य बाब सुद्धा शक्य होते. फक्त मनामध्ये पक्का निर्धार पाहिजे, मनाची तयारी पाहिजे, इच्छा पाहिजे, आवड पाहिजे, जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे. तर मनुष्यामध्ये धाडस आपोआप निर्माण होईल आणि तो परखडपणे स्पष्टपणे बोलू शकेल. आणि एकदा जर त्याने बोलायला सुरुवात केली तर तो वारंवार बोलत राहील आणि भाषण उत्कृष्टपणे करेल आणि एक चांगला प्रभावी वक्ता बनल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्यास प्रथम धाडस निर्माण करावे लागेल, कारण धाडस एक अशी गोष्ट आहे की ती जर माणसामध्ये नसेल तर माणूस कशालाही भीतो आणि कुठेही घरात सुद्धा बोलू शकणार नाही, कुठेही बोलू शकणार नाही धाडस आणि हिंमत नसेल तर. कारण धाडस आणि हिंमत नसणाऱ्या माणसाचा खूप जण गैरफायदा घेतात. म्हणून प्रथम धाडस निर्माण करा, धैर्य निर्माण करा आणि हिंमत मनामध्ये आणा, निश्चय करा. तुम्ही नक्की चांगल्या रीतीने स्पष्टपणे बोलू शकसाल. म्हणून तुम्ही प्रथम धाडस निर्माण करा आणि धाडस निर्माण होते ते केवळ आत्मविश्वासाप्रम आत्मविश्वासामुळे, तुमच्या आवड, इच्छा व तयारीमुळे आणि तुमच्या सतत सरावामुळे. म्हणून सराव करा. तुम्ही जेव्हा एकटे असता तेव्हा सुद्धा बोलून बघा.
आणि नंतर दोन चार माणसासमोर बोलून बघा, तुमच्यामध्ये धैर्य निर्माण होईल, तुमच्या तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होईल आणि तुम्ही परखडपणे बोलू शकसाल. म्हणून प्रथम धैर्य निर्माण करा, धाडस निर्माण करा आणि तुम्हाला बोलण्याचं कौशल्य ऑटोमॅटिक प्राप्त होईल. धैर्य निर्माण करण्यासाठी तुम्हाला अनेक मेहनत करावी लागेल, अनेक प्रकारचा सराव करावा लागेल आणि त्यासाठी तुम्हाला वाचनसुद्धा करावे लागेल आणि वेगवेगळी पुस्तकं वाचावी लागतील, ज्ञान प्राप्त करावे लागेल. आणि तुम्हाला जर ऐनवेळी एखादा विषय दिला तर त्याविषयीसुद्धा तुम्हाला बोलता येईल. जर तुम्ही परिश्रम केला, सराव केला, वाचन केलं आणि परीक्षण निरीक्षण केलं तर तुम्हाला ऐनवेळी आयत्या वेळीसुद्धा बो बोलता येईल. त्यासाठी तुम्ही तुम्हाला खूप प्रकारचा चांगल्या प्रकारचा अभ्यास करावा लागेल, कारण अभ्यासाशिवाय काही नाही. म्हणून तुम्ही आधी चांगली तयारी करा आणि इच्छा प्रगल्भ ठेवा, आत्मविश्वास ठेवा, संयम ठेवा. तुम्हाला नक्कीच चांगल्या रीतीने, स्पष्टपणे, परखडपणे बोलता येईल. म्हणून धाडस ठेवा. सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे धाडस. भाषणाचा, भाषण करण्याचा सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे धाडस होय. म्हणून धाडस असल्याशिवाय माणूस एकही शब्द बोलू शकत नाही. म्हणून धाडस हा गुण असायलाच पाहिजे. धाडस असला की मनुष्याला आपोआप सुचतं आणि त्या तो परखडपणे बोलू शकतो, निर्भीडपणे बोलू शकतो. म्हणून त्याला धाडस पाहिजे. त्याची भीती दूर पळून गेली पाहिजे आणि त्याच्यात धाडस आलं पाहिजे. म्हणून म्हणून मित्रांनो, प्रथम धाडस निर्माण करा, तुमची भीती घालवा. तुमच्या परिश्रमाने, अथक परिश्रमाने, मेहनतीने, सरावाने तुम्ही धाडस निर्माण करा आणि परखडपणे, स्पष्टपणे जगासमोर बोला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.